मसले चौधरी, 2 कुठं झाले तो? 108 JCP point वरून ना. बहुतेक मला ना कशाची गरज पडत नाही. 108 पासून मोहोळच्या पूर्वेकडून मार्किंग आहे आणि पश्चिमेकडून घाटणे बराजकडून अलाइनमेंट आहे. 2 कुठं झाले तो सर्वे? विकास पवार, सोलापूर सांगोला हरकती झाल्या आहेत. कॅनाल पावतीकरिता खूप मोठा मेगा ब्लॉक होणार आहे. मेगा ब्लॉक म्हणजे काय? एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? 39 लोकांचं मतदान आलेलं आहे. यस म्हणणारे 67% आहेत, नो म्हणणारे 33% आहेत. आता सगळ्यांना एक प्रश्न विचारणार आहे. 1 गुणिले 5 उत्तर किती? 1.5 गुणिले 5 उत्तर किती? आणि 2 गुणिले 5 उत्तर किती? अरे बापरे, 40 मतदान झालेलं आहे. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? 68% म्हणतायत होय आणि 32% म्हणतायत नाही. आज मी आता नाही त्या विषयाकडे जात नाही मी. मला उत्तर हवा. करेक्ट, SB 5, 7.5 आणि 10. आता मला सांगा, एक ढोबळ मानाने आपण हे गुणोत्तर घेतलं. Deepak Patil well done, Tejas Metre well done. आता हे समजा समजा बरं का, लगेच नाहीतर येऊन बसताल माझ्या छातीवरती. जर का हे मी म्हटलं की हे गुणोत्तर कोरडवाहू हंगामी बागायत आणि बागायत जमिनीचं आहे, लक्षात आलं का? जमिनीचं मूल्यांकनाचं. तर मला सांगा, जर का तुमच्याकडं काही कारणाने तुम्ही कोरडवाहू किंवा हंगामी बागायत आहात आणि तुमच्याकडं जे काही कायम बागायत आहे, मग कुठल्याही सिंचन व्यवस्थेचे तुम्ही लाभार्थी आहात, तुमचं जे काही मला त्याच्यात जायचं नाही, काहीही कारणं असू शकतात, काहीही श्रीसारखं तुमचे काहीही कारणं असू शकतात, काहीही म्हणजे त्या काहीहींना काहीही अर्थ नाही. लक्षात आलं का? ह्याबद्दल मी वेळोवेळी बोललेलो आहे. म्हणजे माझ्या अंदाजाने पहिल्यांदा ज्यावेळेस पावनार ते पत्रादेवी हायवे डिक्लेअर झाला, तर त्यावेळेस पावनार ते पत्रादेवी एक वेगवेगळे ॲप येतात, त्याच्यावरती एक सांकेतिक रेषा टाकली होती आणि लोकांना आवाहन केलेलं की जमिनी विकू नका आणि नोंदी कायम करा.
तर ते म्हणजे नोंदी कायम करणं म्हणजे काहीही कारणं असतात आपले की नोंदी कायम न करण्याच्या. तर त्या अशा काहीही कारणांपैकी आत्ता मला सांगा की प्रत्येकाने टाकलं, समजा मी इथं 5 पटचं गुणोत्तर सांगितलेलं आहे. ओके ओके, ते उत्तर द्या की 1 गुणिले 5, 1.5 गुणिले 5 आणि 2 गुणिले 5 किती? दीपक पाटील साहेब, लोकांना आव्हान करा ना, एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? यस म्हणणारे 70%, नाही म्हणणारे 30%. आता आपण जवळजवळ 41 मिनिट होऊन गेलेले आहेत. 10 वाजून 53 मिनिट झालेले आहेत. मध्य संपून आपण दुसऱ्या पाडावामध्ये आता गंभीर विषयाकडे जात आहोत. विकास पवार, जिरायत 5 पट, निमबागायत 7.5 पट आणि बागायत 10 पट. पण हे कशाच्या पट होतंय हे लक्षात आलं का विकास पवार साहेब? 44 लोकांनी मतदान केलेलं आहे. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? 70% लोक होय म्हणतायत, 30% नाही म्हणतायत. आता खरा गंभीर विषय सुरू झालेला आहे. सगळ्यात महत्वाचं त्या सर्व कास्तकारांचं, त्या सातबारा धारकांचं, त्या गटधारकांचं, सर्वांचं अभिनंदन की ज्यांनी